satpur परिसरातील श्रमिक नगर स्टॉपवर गजबजलेल्या ठिकाणी असलेले गायत्री स्वीटच्या दुकानात एक मोठी दुर्घटना घडताना टळली असल्याचे समोर आले आहे. वेळ आली होती पण काळ आला नव्हता या म्हणीचा प्रत्यक्षात अनुभव गायत्री स्वीटच्या दुकानात झालेल्या गॅस गळतीत आला आहे. त्या ठिकाणी असलेले गॅस सिलेंडरमधून मोठ्या प्रमाणात गॅस गळती होऊन त्याची दुर्गंधी पसरल्याने त्या ठिकाणी असलेले कामगार भयभीत होऊन दुकानात बाहेर पडले आणि त्यातच एका सिलेंडरने पेट घेतला. त्यातील एका कामगाराने ते सिलेंडर उचलून बाहेर फेकले व मोठ्या जीवितहानी होण्यापासून रोखले आहे. या घटनेच्या हलगर्जीपणाबाबत थोडा जरी उशीर केला असता तरी या ठिकाणी मोठी दुर्घटना घडली असती हे मात्र नक्की. या ठिकाणी असलेले गायत्री स्वीट्स या दुकानात आत्तापर्यंत आग लागल्याच्या मोठ्या घटना समोर आल्या आहेत. तरी देखील प्रशासनाने या स्वीट दुकानात उपाययोजना करण्यासाठी दखल घेतली नसल्याचे चित्र या आजच्या घटनेने समोर आले. खरं तर खरं तर रहिवाशी क्षेत्र असलेल्या ठिकाणी या स्वीट दुकानाला परवानगी मिळतेच कशी हा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. म्हणून गायत्री स्वीट्स व प्रशासन यांची काहीतरी मिलीभगत आहे का, ही देखील आश्चर्याची बाब म्हणावी लागेल. यापुढे या स्वीट दुकानात अशा घटना रोखता येतील अशी उपाययोजना करणे महत्त्वाचे आहे. अशा घटना जर या ठिकाणी वारंवार घडत असतील तर त्या ठिकाणी राहत असलेले रहिवासी मोठे जनआंदोलन करतील अशी देखील चर्चा सुरू आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.